खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांचा आज वाढदिवस. त्यांनी घोषणा केली होती की मी जर सत्तेत आलो तर शेतकऱ्यांचं उत्पन्न हे दुप्पट करू, परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं तसं झालं नाही. आज आपण जर बघितलं तर मार्चपासून कांदा उत्पादक हा एकदम कवडीमोल दराने कांदा विकतोय. उन्हाळा कांदा हा त्याचा संपूर्णपणे तोट्यामध्ये चालला आहे. आता चाळीमध्ये साठवलेला कांदासुद्धा पूर्णपणे 50%पेक्षा जास्त सडलेला आहे आणि तो कवडीमोल दराने तो विकला जात आहे. त्याचमुळे आम्ही आमच्या गावामध्ये आज त्यांच्या जन्मदिनानिमित्त जी काही राज्य सरकारने ग्रामसभा बोलवली होती, त्या ग्रामसभेमध्ये आम्ही एक ठराव संमत केला आहे की आम्हाला इथून मागं कवडीमोल दराने विकलेल्या उन्हाळा कांद्याला 1500 रुपये क्विंटलप्रमाणे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने अनुदान द्यावं आणि चाळीमध्ये शिल्लक असलेला कांदा आणि भविष्यामध्ये पिकवणाऱ्या कांद्याला कायमस्वरूपी 3000 रुपये क्विंटलप्रमाणे हमीभाव द्यावा, अशी सरकारला एक आम्ही या ग्रामसभेच्या माध्यमातून ठराव संमत करून विनंती केली आणि सरकारने तो विनंतीला आम्हाला मान द्यावा अशी मी एक विनंती करतो.
सर्वांना जो काही आपण कांदा विकतोय हा एकदम कवडी दराने कांदा विकतोय. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर त्या कांद्याला आपल्याला आता 3 ते 4 हजार रुपये दर मिळायला पाहिजे होता. तो दर आपल्याला आज मिळतोय 700-800 रुपये क्विंटल. तर एक कांदा संघटनेच्या माध्यमातून आज महाराष्ट्रभर ज्या ग्रामसभा लागल्या त्या प्रत्येक ग्रामसभेमधून आपण एक ठराव घ्यायचा आहे. तो ठराव शासनाला आपण पाठवणार, तो ग्रामसभेचा ठराव घेऊन. तो ठराव असा आहे की आतापर्यंत मार्चपासून ज्यांनी उन्हाळा कांदे कमी दराने विकले अशा संपूर्ण शेतकऱ्यांना शासनाने 1500 रुपये क्विंटल प्रमाणे अनुदान द्यावं आणि इथून पुढे आम्ही जो कांदा पिकू तो शासनाने त्या कांद्याला 3000 रुपये क्विंटल प्रमाणे हमीभाव द्यावा, असा ठराव आपण ग्रामपंचायतच्या वतीने ऐनवेळचा ठराव म्हणून मंजूर करू अशी एक मागणी मी ग्रामपंचायतकडे करतोय आणि तो ठराव मंजूर करून आपण तो शासनाकडे आपले ग्रामसेवकाच्या माध्यमातून देणार आहोत. तर या ठरावासाठी कोणत्या शेतकऱ्यांना वाटतं का असा ठराव आपल्या ग्रामपंचायतमधून मंजूर व्हावा, त्या सर्वांनी वर हात करा. मग हा तात्पुरता ठरावामध्ये आपण सर्व कांदा उत्पादक सोमठाणदेशमधून असा ठराव संमत करत आहोत की सरकारने आम्हाला आतापर्यंत विकलेल्या उन्हाळा कांद्याला 1500 रुपये प्रमाणे क्विंटल प्रमाणे अनुदान द्यावं आणि इथून पुढे विकणाऱ्या कांद्याला कायमस्वरूपी कांदा उत्पादकांना 3000 रुपये क्विंटल प्रमाणे कांद्याला हमीभाव द्यावा, असा ठराव सोमठाणदेश ग्रामपंचायत एकमताने मंजूर करत आहे.